Aarambh Parv news, आरंभ एका नव्या पर्वाचा.
राष्ट्रवादीचे नेते आमदार एकनाथराव खडसे यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची मुंबई येथे भेट घेतल्याने राजकीय चर्चेला उधाण आले होते. यावर आमदार खडसे यांनी स्पष्टीकरण दिले. मुक्ताईनगर मतदारसंघातील विकास कामांबाबत चर्चा करण्यासाठी मुख्यमंत्र्यांना भेटलो होतो. या भेटीत कोणतीही राजकीय चर्चा झालेली नसल्याचे सांगितले. पहा ते काय म्हणाले. आरंभ पर्व न्यूजकरिता जिल्हा प्रतिनिधी पंकज तायडे, जळगाव.
भाऊ, आपण मुंबईला गेला होता, परंतु मुंबईमध्ये मुख्यमंत्र्यांशी आपली चर्चा झाल्याची चर्चा आहे.
माननीय मुख्यमंत्र्यांकडे मी मतदारसंघातील विकास कामांच्या संदर्भामध्ये चर्चा करण्यासाठी गेलो होतो. माझ्या मतदारसंघामधले सहकारी तत्वावरचे सूतगिरणी आहे, त्याच्या भागभांडवलाचा विषय होता, काही मुक्ताई मंदिराचे विषय आहे, काही इंजिनिअरिंग कॉलेजच्या संदर्भामधले जे अल्पसंख्याकाचं आहे त्याच्यात अशा अनेक विषयाची चर्चा करून त्यांना मी पत्र दिले आहे. बाकी राजकीय विषयावर चर्चा कुठलीही झालेली नाही.
पुणे शहरातील आणि जिल्ह्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या आरंभ पर्व न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.